हुंडा असेल.
3.5 वर्षामध्ये आम्ही बालविवाहाच्या विरोधातला सगळा मोठा लढा उभा केला. याच्यामध्ये बालविवाहाच्या विरोधातलं पत्र सगळ्यात पहिलं कलेक्टर, प्रत्येक कलेक्टर ऑफिसला देऊन बालविवाह रोखण्यासाठी मी स्वतः जिल्हानिहाय बैठका घेऊन यासाठी मोठ्या प्रमाणातली मोहीम आम्ही राबवलेली आहे आणि त्याचा लेखाजोखा सगळा आमच्याकडे आहे. मग ते बालविवाह होत असताना तुळशी विवाह झाल्यानंतरचा कालावधी असेल, दिवाळीनंतरच्या आणि उन्हाळ्यानंतरच्या सुट्ट्याचा कालावधी असेल, ग्रामीण भागामध्ये या दरम्यान मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात. तर त्याच्यासाठी आमची जिमाबाची पूर्ण यंत्रणा अतिशय सतर्क असते. अगदी मेसेजवर आलेले सुद्धा, म्हणजे मेसेज, टेक्स्ट मेसेज जरी आले तरी आम्ही तिथं आमची टीम पाठवून बालविवाह रोखण्यासाठी प्रयत्न करतो. याच्यासाठी सरपंच, पोलीस पाटील, ग्राम या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही कारवाई करण्यासाठी सूचना देत असतो. आणि यामध्ये आम्ही आवर्जून पोलीस पाटील आणि सरपंच ही यंत्रणा बरोबर घेतो, आशा वर्कर, अंगणवाडी सेविकांना बरोबर घेतो आणि या केवळ याच कालावधी नाही तर 365 दिवसामध्ये ही यंत्रणा राबवण्याचा प्रयत्न करतो. जसा बालविवाहाच्या विरोधातला कायदा आहे तसाच गर्भनिदान विरोधातला सुद्धा कायदा आहे, तसाच हुंडा प्रतिबंधक सुद्धा कायदा आहे. पण एक समाजाची मानसिकता एका बाजूला शासन प्रशासन यांनी कायदा करायचा आणि तितक्याच ताकदीचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होतोय. ते आपणच आहेत सगळे शिक्षित म्हणायला हा समाज सुशिक्षित झालाय का नाही मला माहीत नाही, कारण की आज आम्हाला दारावरची पाटी आणि सातबाऱ्यावरचं नाव म्हणून मुलाचं नाव लावावं लागतंय किंवा त्यासाठी म्हणून गर्भामध्ये किती मुली मारल्या जातात. कायदा आहे पण त्याची अंमलबजावणी आमच्याकडूनच होत नाही. म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं संविधान दिले, घटना दिली, तसंच आपल्याला कायद्याचं कलम हे आपल्या संरक्षणासाठी आहे, पण ते मोडण्यासाठी आपला जितका प्रयत्न होतो तो न करता त्याची अंमलबजावण्यासाठी करण्यासाठी आपण जर एकत्र आलो तर मला असं वाटतं कठोर कायदे आहे त्याची अंमलबजावणी होईल. हुंडा जर कोणी मागत असेल तर मी कायम सांगते की हुंडा मागणाऱ्यांची ती विकृती आहे, त्यांना मुलगी नको, पैसा हवाय अशांना मुलगी देऊ नका, भीक द्या, कारण त्यांना भिकेच्याच लायकीची लोकं आहेत. आणि जर कोणी हुंडा मागत असेल तर तुमच्याजवळ कायदा आहे, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्या विरोधातला गुन्हा नोंद करा, त्याच्या विरोधात गुन्हा नोंद होऊ शकतो. पण आता ही चळवळ आम्हाला लढली गेली पाहिजे. मागणारा इतकाच देणारा सुद्धा दोषी आहे, त्याच्यामुळे आता या चळवळीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे.
मॅडम, महिला
राजकारण करणाऱ्यांना आणि दुसरी गोष्ट त्यांच्याच ऑफिसमध्ये काम करणारा एका माणसाची, जो ऑफिसमध्ये काम करतो त्यांचा PA, त्याच्या बायकोची तक्रार आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे त्यांनी दिव्याखाली किती अंधार आहे तो पाहावा. आणि अशांवरती आयोगावरती बोलल्या म्हणून तुम्ही प्रश्न विचारला त्यांचं नाव घेऊन, म्हणजे माझ्यावरती जर बोलले तरच प्रश्न होतोय, त्यांचं नाव होतंय. म्हणून मी मगाशी सांगितलं, माझं नाव घेऊन जर कोणी प्रश्न विचारत असेल, माझं नाव घेऊन कोणी टीका करत असेल तर त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. शेवटी माझं नाव घेतलं तर त्यांची बातमी होणार.